बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील ऐतिहासिक अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंती उत्सवासंदर्भात. येवल्यात ऐतिहासिक शिवजन्मोत्सव मिरवणुकीला सुरुवात झाली असून माजी खासदार समीर भुजबळ यांच्याकडून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 90 वर्षापूर्वी येवल्यात शिवजन्मोत्सव सोहळा सुरू करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर येवल्यातील पाटोळे गल्ली येथून ऐतिहासिक मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. नाशिक लोकसभेचे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी लाठीकाठी, लेझिम, दांडपट्टा अशा मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक देखील मावळ्यांकडून दाखवण्यात आले. यावेळी मिरवणूक शहरातील विविध भागातून नेऊन टिळक चौक येथे समारोप करण्यात आला. या प्रसंगी येवला तालुक्यातील सर्व शिवप्रेमी व सर्व धर्मीय राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय भवानी, जय भवानी.
येवल्यातील ऐतिहासिक अशी शिवजयंतीचं आपण उद्घाटन केलेलं आहे मिरवणुकीचं, काय सांगाल याबद्दल?
शिवजयंतीनिमित्त मी सर्व येवलेकरांना आणि महाराष्ट्रातील सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि ऐतिहासिक अशी मिरवणूक जी आहे गेले अनेक वर्ष जे आहे येवल्या शहरातून या मध्यभागी जे आहे इथून निघत असते आणि आज मला भाग्य मिळालं की त्याचं उद्घाटन करायचं, ते मिरवणुकीची सुरुवात करायची, मला जो योग मिळाला त्याच्याबद्दल मी या सर्व समस्त येवलेकरांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
जय भवानी, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संस्थापक यांची जयंती आज आपण सर्व शिवप्रेमी साजरी करत आहोत. येवले शहरातील ही शिवजयंती याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. ऐतिहासिक परंपरा म्हणण्याचे कारण स्वातंत्र्यपूर्व काळात, स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी 10 ते 12 वर्ष क्रांतिसिंह नाना पाटील भूमिगत असताना येवले शहरात आले होते आणि येवला शहरात आले असताना त्यांच्या दोन माणसाला गोळ्या लागल्या होत्या. त्या गोळ्या इथं डॉक्टर कानडे यांना बोलून आमच्या वडिलांनी त्या गोळ्या काढलेल्या घरामध्ये आणि म्हणून त्यांनी शिवजयंतीच्या निमित्ताने भेट दिली आणि भेट दिल्या म्हणजे त्याच्या सूचनेवरून शिवजयंती उत्सव साजरा झाला. तर याला ही ऐतिहासिक परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या जयंतीच्या निमित्ताने इथं राजकारण राहत नाही. सर्व धर्मीय, हिंदू, मुसलमान, सर्व धर्मीय या मिरवणुकीमध्ये सामील होतात. ही 90 वर्षाची परंपरा आहे आणि या 90 वर्षाच्या परंपरेत आमच्या वडिलांनी साजरी केली असताना रयतेच्या गवताच्या काडीलाही हात लागत नाही, भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, हे जे शिवाजी महाराजांचे विचार होते त्या विचाराला अनुसरून 90 वर्षापासून आमच्या वडिलांनी ठरवलं की रयतेला एक नया पैशाला कोणाला त्रास द्यायचा नाही, जो काही खर्च येईल तो आपण स्वखर्चाने करायचा शिवजयंतीचा उत्सव. आणि ती परंपरा 90 वर्षापासून आज तागायत त्याच परंपरेमध्ये चालू आहे. आणि सर्व शिवभक्त याचा असे उत्साहाने स्वागत करतात, उत्साहाने सहभागी होतात. त्याबद्दल मी सर्व शिवप्रेमींना धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.